नमस्कार. रमाच्या काकाला संशय आलेला असतो. त्यांनी नैना आणि रमाला जाताना बघितलेलं असतं. त्यावेळेला काका नैना आणि रमाला जाऊन थांबवतात आणि म्हणतात, एक एक मिनिट. तेव्हा मात्र रमा आणि नैना खूपच घाबरतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच काका मोठ्याने बोलतात, एक एक मिनिट, कोण आहात तुम्ही? तेव्हा रमा आणि नैना दोघींचा चेहरा दाखवतात. त्या दोघींना बघून काकांना खूप मोठा धक्का बसतो आणि काका बोलतात, तुम्ही, तू इथं काय करतेस आणि तू इथं का राहतेस? त्यावेळेला लगेच नैना बोलते, अहो जरा थांबाल का? आणि लगेच गेस्ट हाऊसमध्ये रमा आणि नैना काकाला घेऊन जातात. तेव्हा लगेच रमा काकाला बोलते, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, तुम्हाला मी काही सांगून पटत नाही, तर मग मी तरी काय करायचं मलाच कळत नाही. मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला असेल, पण तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. तुमचा फक्त आणि फक्त त्या खोट्या रमावरती विश्वास, म्हणजेच त्या माहीवरती. तुम्ही असं का वागलात तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ते काका बोलतात, प्लीज प्लीज जरा शांत होशील का? मुळात तू काय वागतेस ना तेच मला कळत नाही आहे आणि तू असं का वागतेस ते तरी मला सांग ना. तेव्हा लगेच मोठ्याने रमा बोलते, मग काय करू, माझ्या बाळासाठी मला हा डिसिजन घ्यावा लागलाय. तुम्हाला माहिती तरी आहे का, ती जी घरात जी माही आहे ना ती खोटं पोट लावून तुम्हाला सगळ्यांना फसवते आणि तुम्ही मात्र तिच्यावरती विश्वास ठेवलाय आणि तिने मला इथे आणून गेस्ट हाऊसमध्ये ठेवलंय कारण तिला माझं बाळ पाहिजे. तेव्हा मात्र काकाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि काका म्हणतो, काय तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला रमा बोलते, मी जे खरं आहे ते बोलतेय, पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही, तुमचा त्या खोट्या रमावरती विश्वास. ठेवा ठेवा, मी तरी तुमच्याकडून काय अपेक्षा करणार ना, मी तुमच्याकडून कसलीच अपेक्षा करू शकतच नाही, कारण तुम्ही ठरवलेलंच आहे मलाच खोटं पडायचं. तर इकडे साईची आई सुईन म्हणून आलेली असते. मुकादमांच्या घरात सुईन म्हणून साईच्या आईची एंट्री झालेली असते. त्याच वेळेला साईच्या आईने वेषांतर केलेलं असतं, गालावरती असा मोठा तीळ वगैरे लावलेला असतो आणि साडीचा पदर असा डोक्यावरून पूर्ण घेतलेला असतो. तेव्हा रमा समोरच बसलेली असते, म्हणजेच माही. त्याच वेळेला अक्षय, सीमा, पार्वती सगळेजण तिथे बसलेले असतात. त्यावेळेला ती सुईन समोर येतात. ती म्हणते, कुठे आहे तुमची सून? तेव्हा लगेच सीमा बोलते, ही काय, ही आहे आमची सून.
तेव्हा मात्र साईची आई मुद्दाम नाटक करते, बापरे बापरे काय हे सर्व आहे, असं कसं काय, अहो तुमची सून पोटुशी नाही. हे ऐकताच माईच्या पायाखालची जमीन सरकते तर अक्षय आणि सीमाला धक्का बसतो आणि त्याच वेळेला सीमा मोठ्याने बोलते, काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच साईची आई बोलते, हे बघा मी तुम्हाला जे सांगते तेच खरं आहे, तुमची सून पोटुशी नाही म्हणजे नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा, अहो ही तुम्हाला फसवते फसवते. तेव्हा मात्र माही बोलते, काय चाललंय तुमचं? तेव्हा इरावती सुद्धा उठते आणि बोलते, तुला कसं समजणार ग ती पोटुशी आहे की नाही ते? आमचा अक्षय तिला डॉक्टरकडे घेऊन जातो, तेव्हा डॉक्टर तिला चेक करतात आणि डॉक्टरांनी स्वतः सांगितलंय आणि तू असं काहीतरी बोलतेस. तेव्हा लगेच साईची आई बोलते, हो मी जे काही बोलते ना तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा, तुमची सून पोटुशी नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती तिथून निघून जात असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, एक एक मिनिट, मला मान्य आहे काही गोष्टी तुम्हाला कळत असतील, पण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, अहो माझी रमा प्रेग्नेंट आहे. तेव्हा लगेच साईची आई अक्षयच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, बाळा तुझी आई क-, कधी खोटं बोलते का? नाही ना. तसंच मी सुद्धा कोणत्याही लेकराशी खोटं बोलत नाही, जे काही मला समोर दिसलं ते मी तुला सांगितलं. बाळा माझ्यावरती विश्वास ठेव, मला खोटेपणा करून काय मिळणार आहे? तेव्हा मात्र साई तिच्याकडे बघतच राहतो. साईला काय बोलावं तेच कळत नाही. साई मोठ्याने बोलतो, पुरे झालं, तुमचं मुळात काय चालू आहे तेच मला कळत नाही आहे, पण प्लीज हे सर्व आताच्या आता थांबवा, कारण मुळात तुमचं हे वागणं चुकीचं आहे आणि मला तुमचं हे वागणं पटतच नाही. तेव्हा लगेच ती सुईन बोलते, हे बघा इथं माझी काही गरज आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे मी इथून निघून जाते. आणि खरोखर ती तिथून निघून जात असते. पण शंकेची पाल मात्र अक्षयच्या मनात चुकचुकलेली असते. अक्षय स्वतःशीच म्हणत असतो, या या बाई एवढ्या ठामपणे का म्हणाल्या असतील, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय का, मला बघितलं पाहिजे. जर का तसं काही असेल तर खूपच भयानक आहे आणि मला ते शोधून काढलंच पाहिजे. जोपर्यंत मी हे सर्व शोधून काढत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र माही मोठ्याने बोलते, अक्षय अहो कसला विचार करताय, त्या बाईच्या मनाला येईल तसं ती वागली. खरं सांगायचं तर त्या बाईवरती माझा विश्वासच नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, असं कसं बोलतेस तू, विश्वासाचा प्रश्न नाही, पण त्या बाई एवढ्या ठामपणे कशा काय बोलू शकतात?
मुळात त्या बाई एवढ्या ठामपणे बोलतायत याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतंय रमा. तेव्हा मात्र रमा खूपच घाबरते आणि रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. आणि खरं सांगू का, तुम्हाला जर का त्या बाईवरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, माझी काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही चुकताय. माहीला खूपच भीती वाटत असते.
तेव्हा.
तर इकडे काका रमाला बोलत असतात, रमा तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. रमा तुला काळजी करायची गरज नाही, मी तुझ्या कायम सोबतच असणार आहे. तेव्हा मात्र रमा खूपच घाबरलेली असते. रमा म्हणत असते, काका तुला सत्य कळलं हे खरं आहे, तू माझ्या सोबत आहेस हे सुद्धा मला कळालंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. आता तर एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव, आणि काही झालं तरी सुद्धा मी या विषयावर आता बोलणार नाही म्हणजे नाही. मला तर या विषयावर आता काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त झाला, काही झालं तरी सुद्धा मी या विषयावर बोलणार नाही म्हणजे नाही, आणि मला या विषयावर आता काहीही लेक्चर ऐकायचं नाही. तेव्हा लगेच ते काका बोलतात, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, मी सगळं काही व्यवस्थित करेल, तू अजिबात टेन्शन करू नकोस, सगळं व्यवस्थितच होणार, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र रमा तिच्याकडे बघतच राहते आणि त्याला म्हणते, माझा विश्वास आहे तुझ्यावरती, पण काय करायचं, कसं सगळं जमवून आणायचं मला कळतच नाही. तेव्हा लगेच नैना बोलते, रमा तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर अक्षयच्या मनात तर शंकेची पाल चुकचुकले, इकडे काकाला सुद्धा सगळं सत्य कळालंय. आता काका आणि अक्षय मिळून काही मास्टर प्लॅन रचू शकतात का आणि माहीसारख्या ढोंगी बाईला कायमचं घराबाहेर काढू शकतात का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.